नमस्कार, मी सर्जेराव साळवे, Star India 1 मध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे. तर आताची सर्वात मोठी बातमी, अहिल्यानगर शहरातील मार्केट जवळील महात्मा फुले चौक येथे भीषण अपघात झालेला असून अपघातामध्ये 4 ते 5 गाड्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. एक जणाचा मृत्यू तर 3 ते 4 जण गंभीर जखमी झालेले आहेत. अहिल्यानगर शहरातील मार्केट यार्ड जवळ असलेल्या महात्मा फुले चौकात XUV MH 16 BZ 2929 या गाडीने जोरात 4 ते 5 गाड्यांना धडक दिल्याने गाड्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. अहिल्यानगर शहरातील मार्केट यार्ड जवळ असलेल्या महात्मा फुले चौकात XUV MH 16 BZ 2929 या गाडीने जोरात 4 ते 5 गाड्यांना धडक दिल्याने गाड्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. 3 ते 4 जण या अपघातामध्ये गंभीर जखमी झाले असून एक जणाचा यामध्ये मृत्यू झाल्याची माहिती समजली आहे. XUV या गाडीतील चालकाने मद्यप्राशन केले होते अशी अपघातस्थळी उपस्थित असलेल्या नागरिकांमध्ये चर्चा सुरू होती. यामध्ये मद्यधुंद चालकास कोतवाली पोलिसांनी ताब्यात घेतले असून जखमींना जवळच्या खासगी रुग्णालयात उपचारास दाखल करण्यात आले आहे. या अपघातानंतर महात्मा फुले चौकात मोठ्या प्रमाणावर गर्दी जमा झाली होती. तसेच येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांची गर्दी या ठिकाणी झाल्यामुळे पूर्ण वाहतूक विस्कळीत झाली होती. यावेळी नगरसेवक प्रकाश भागानगरे हे स्वतः रस्त्यावर उतरून पोलिसांच्या मदतीने पूर्णपणे वाहतूक नियंत्रणात आणली.